राज्यातील मुला मुलींना आरोग्य अन शिक्षण मोफत करा, जनसेवक विनोद पाडर यांचं आमरण उपोषण. महाराष्ट्रातील सर्व धर्मीय सर्व पंथीय मुला मुलींना प्राथमिक ते उच्च शिक्षण पूर्ण मोफत, त्याचबरोबर सर्वांसाठी आरोग्यसेवा मोफत करण्याचा निर्णय सरकारने घ्यावा, यासाठी जनसेवक विनोद पाडर गेल्या काही महिन्यांपासून कागदपत्रे पाठपुरावा करीत आहेत. मात्र त्या संदर्भात सरकार प्रतिसाद देत नसल्याने आमरण उपोषण सुरू राहणार अशी माहिती दिली आहे. बोदवड येथील जिजाऊ नगर येथे 29 तारखेपासून आमरण उपोषणास बसले आहेत. मात्र जवळपास आज 30 ते 40 तास होऊन सुद्धा प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तसेच त्या संदर्भात सरकार प्रतिसाद देत नसल्यामुळे मुलामुलींच्या शिक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा जनसेवक विनोद पाडर यांनी दिला आहे. प्रतिनिधी राव, लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, बोदवड, जिल्हा जळगाव.
शिंदे सरकारने जो निर्णय घेतला आहे मुलींच्या शिक्षणाच्या संदर्भात की मुलींना शिक्षण, उच्चस्तरीय शिक्षण फ्री राहील आणि त्याला 8 लाखाच्या जवळपास निकष लावले आहे, त्याचं उत्पादन 8 लाखाच्या आत असलं पाहिजे. तर तो शिंदे सरकारचं मी त्या बाबतीत स्वागत करतो की मुलींकरता चांगला निर्णय घेतला, परंतु मुलगा आणि मुलगी असा लिंगभेद न करता मुलींकरता व मुलांकरता सरसकट कुठलंच निकष न लावता शिक्षण व आरोग्य फ्री करा अशी आपली मागणी आहे. या मागणीकरता 29 तारखेपासून मी उपोषणाला बसलो आहे. आज जवळजवळ 30 तास या उपोषणाला होत आहेत. कुठलाच प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन भेट दिली नाही किंवा काही आमची व्यथा त्यांनी समजून घेतली नाही. तरी माझी मागणी आहे 100% शिक्षण, 100% आरोग्य, कुठल्याही निकष न लावता सरसकट मोफत करा. त्या मागणीसाठी मी उपोषणात बसलो आहे. आणि दुसरी माझी मागणी आहे की जे शाळांचं खाजगीकरण चालू आहे, जवळजवळ 65,000 शाळा जवळपास या बंद पडलेल्या आहे मराठी शाळा, त्या शाळासुद्धा त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांचा दर्जा उंचावला पाहिजे, त्याची शिक्षण प्रणाली सुधारली पाहिजे, अशी ही सुद्धा मागणी माझी आहे. यासाठी माझं उपोषण सुरू आहे आणि मला जोपर्यंत सरकारमधला कोणी महत्त्वपूर्ण अधिकारी येऊन या ठिकाणी ठोस असा निर्णय देत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालूच राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.